11 तारीख को आ जाओ.
आठवले साहेब, जय महाराष्ट्र साहेब.
हॅलो.
हा साहेब, नमस्कार.
हा, बोला.
मला जय भीम, जय हिंद सर.
हा, जय भीम, बोला.
मी औरंगाबादहून रमेश पाटील बोलतो सर.
हा, बोला.
तर माझी एक विनंती आहे तुम्हाला आठवणीने बरं का, तुमच्या पाया पडून, की मोदी साहेबांना सांगा की औरंगाबाद में ना स्वच्छतागृहच नाही साहेब म्हणा. औरंगाबादचे ना कोणतेच नेते लक्ष देत नाही त्याच्याकडे.
काय नाही?
स्वच्छतागृह, मुतायला जागाच नाही साहेब कुठंच.
म्हणजे मोदीजी काय करणार त्याला? ते मग कॉर्पोरेशनने केलं पाहिजे.
नाही, पण मोदीजी म्हणले ना स्वच्छ भारत अभियान, त्यांचे ते कार्यकर्ते पण ऐकत नाही साहेब पक्षाचे.
नाही तर ते काय हे करतात, ते स्थानिक हे केलं पाहिजे ना.
नाही, आता एक एक नेता बसलेला आहे, तो म्हणतो पाण्यासाठी उपोषणला बरं का.
नाही, कॉर्पोरेशनने की केलं पाहिजे ना ते.
हो ना, ते कारखाने लेटर दिलं मी, पण आमदारने कधी दबाव केला ना सर, आपण कधी बोलले ना, वरून फोन आला तर बोलून जातील.
कॉर्पोरेशन काय करतं? हां हां, मला पत्र पाठवा, मी कॉर्पोरेशनला सांगतो.
आणि विषय काय माहिती का, ऐका ना. आणि ऐका ना सर, प्लीज. हॅलो हॅलो.
हां.
तर ते आपले नाही का, ते आपले आमदार होते ते परतूरचे, तर त्यांना म्हणलं तर म्हणे आम्ही 1 करोड मुद्रा बनवलं म्हणे कम्प्युटरमध्ये. आता साहेब सांगा, सामान्य माणसाने मुत्रीमध्ये मुतायचं का त्यांच्या कम्प्युटर मुतायचं, सांगा बरं साहेब. किती काही पण बोलतो सर आमदार साहेब.
हां, ठीक आहे ना, जास्त बडबड करू नको आता. काय ते काय म्हणाले नाही, काय म्हणाले.
नाही नाही, मी सांगतोय साहेब,
माझ्याकडे पाठव, आपण करायला सांगतो तुला.
तुम्हाला लेटर, हा तुमचा व्हॉट्सअप नंबर आहे सर?
हा, माझा व्हॉट्सअप नंबर नाही आहे, पण मेसेज पाठव मला मी.
पण धन्यवाद साहेब बरं का. ऐका ना, तुमच्याबद्दल एक कविता आहे बरं का सर माझ्या मनामध्ये.
मेसेज पाठव, मी सांगतो कॉर्पोरेशनला आणि काय परत.
नाही, एक कविता आहे सर तुमच्याबद्दल बरं का.
ठीक आहे.
ऐकता का सर? हॅलो.